Majha Solapur news channel.
Shri Siddheshwar market yard येथे कलिंगड, टरबूज ही फळे सोमवारपासून वजनावर विकली जाणार आहे, अशी माहिती फयाज बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिली. उद्घाटन सकाळी साडेसात वाजता श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डचे चेअरमन विजयकुमार देशमुख व इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे, अशी माहिती फैयाज बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रात कलिंगड, टरबूज ही फळे वजनावर विकतात, परंतु सोलापुरात ही कॅरेटवर विकतात. यापुढे येणाऱ्या काळात फ्रूट हे वजनावर विकणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांची मागणी होती की फळे ही वजनावर विकण्यात यावी, त्याचाच विचार करत हे पाऊल आम्ही उचलले आहे. मार्केट कमिटी, कृषी उत्पन्न समितीचे उत्पन्न वाढावे यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांनी सोमवारपासून फळे ही वजनावर विकली जाणार आहेत. मार्केट यार्डात त्यांनी विक्रीसाठी आणावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेत मतीन बागवान, आयुब के आर, अबीब बागवान, जुबेर तुळजापुरे, इलियाज आदिल, इक्बाल करजगी, अहमद खलिफा, मुजमिल बागवान, साबित पंजाबी, हर्षद खलिफा, मुनाफ पंढरपुरे, शोएब बागवान उपस्थित होते.
सोलापूर सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिति मार्केट के अंदर आज हमारी सब आड़ती लोगों की मीटिंग हुई थी कि सोलापुर शहर में जो पहले से जो कलिंगड़ खरबूज कैरेट पर बिकता था, तो हम सब आड़ते ने मिलकर मार्केट कमेटी का जो मार्केट कमेटी में आवक बढ़ना है इस हिसाब से और माल सोलापुर को ज़्यादा आना, इसलिए हम सब आड़ते मिलकर वजन पर चालू करने का निर्णय लिया है. उन्हें वजनावर चालू केलेला आहे. सोमवारपासून आम्ही आमचे सोलापूर सिद्धेश्वर मार्केट कमिटीचे चेअरमन सुभाष विजय देशमुख यांच्या हस्ते आम्ही सोमवारी उद्घाटन करणार आहे. आणि कलिंगड खरबूज हा जे माल पहिले वजनावर विकत होता, तर ते आम्ही पहिले जे काट नगावर विकत होतं आणि कॅरेटवर विकत होतं ते आम्ही वजनावर चालू करणार आहे. तरी आम्ही सगळे श- शेतकऱ्यांना आवाहन करतो की शेतकरी माल आमच्या सोलापूर मार्केटला आणावं आणि आम्ही त्यांचे चांगलं रेट भाव देऊ न चांगल्यापैकी रेट काढून देऊ. आणि जसं डाळिंबचा माल आम्ही वजनावर विकतो तसं डाळिंबच्या प्रतिसाद आम्हाला जसं चांगलं मिळालं तसं कलिंगड, खरबूज आणि सीताफळसुद्धा आम्ही वजनावर वजनावरच विकत आहे. तरी जे नवीन प्रयोग करायला लागलो आम्ही, तर सगळे शेतकऱ्याला आम्हा शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असे आम्ही सगळे शेतकऱ्याला परत एकदा आवाहन करतो की सोलापूर मार्केट सोमवारपासून कलिंगड खरबूज वजनावर होणार आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.